कसं आहे, माझं कार भिजली पावसातून. मी इथे समाजसेवेचे कार्य खोललं आहे कार्यालय.
स्वतः इथं आलात आणि चेहऱ्यावरती एवढा तुमचा काय होता, एवढा प्रश्न तुम्ही आतल्या उत्कटतेने, म्हणजे आतमधून तुम्ही सांगत होता, पटवून देण्याचा प्रयत्न करत होता. तुमच्या चेहऱ्यावरती कारण प्रसन्न आम्हाला दिसत होता त्यावेळेस, आत्मीयता तुमची दिसत होती. आता माझा एक प्रश्न आहे याच्यामध्ये की आता माझी मुलगी मेडिकलला आहे, तिने नीटची परीक्षा दिली आहे आणि आता ती BAMS करणार आहे. आम्ही लोन करून, एज्युकेशन लोन करूनच करणार आहे. पण ती जर समजा पुढे सर्व्हिस लागली गव्हर्नमेंटला किंवा कशाला, तर त्याच्यातून नंतर तिला स्पर्धा परीक्षा देता येईल का काही वर्षांनी?
हो.
सर्व्हिसमध्ये असताना.
कशामध्ये?
आता ती नीट करत आहे. नीटची परीक्षा दिली आहे, तिथे BAMS किंवा BDS ला ॲडमिशन तिला मिळू शकते. मिळू शकल्यानंतर ती समजा काही गव्हर्नमेंट जॉबला लागली, काही वर्षांनी गव्हर्नमेंट जॉब केला, त्याच्यानंतर ती स्पर्धा परीक्षा पुढे देऊ शकते का? लाईफच्या किती वर्षापर्यंत करू शकते?
गव्हर्नमेंट जॉब म्हणजे स्पर्धा परीक्षा झाली. कारण तुम्हाला डॉक्टर व्हायचं असेल ना, तरी तुम्हाला स्पर्धा परीक्षाच आहे. तुम्हाला बाकीच्या काय व्हायचं असेल तरी स्पर्धा परीक्षाच आहे.
हे क्षेत्र समजून सोडून पुन्हा UPSC ला.
तुम्ही तुमच्याकडे जेवढाही तुमच्याकडे वयोमर्यादा आहे, तुम्ही वयोमर्यादेमध्ये कधीही परीक्षा द्या, तुम्ही कधीही परीक्षा देऊ शकता.
OBCला 38पर्यंत आहे. ते त्या फील्डला तरी असेल ना गव्हर्नमेंट, मी सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे, पण मी NOC घेऊन देऊ शकतो.
वेगवेगळ्या परीक्षा देऊ शकतो आपण. सेवेमध्ये असताना पण देऊ शकतो, प्रायव्हेट सेक्टरमध्ये असताना सुद्धा देऊ शकतो.
कुणाच्या मनात काय प्रश्न असेल साहेब
उभी राहा पुढे, 5 मिनिटं.
धन्यवाद.